देशाच्या विकासामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचा रोल सगळ्यात मोठा आहे. आज आपण पाहतो की जगाचे जे देश विकसित झाले त्यांच्या विकासामधलं मॉडेल काय होतं? Infrastructure led development.
याच उक्तीप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्रात पायाभूत सुविधांचा विकास, आर्थिक प्रगती आणि संपर्क व्यवस्था सर्वोत्तम बनवण्यासाठी मोठं पाऊल उचललंय. त्यांचा हाच दृष्टिकोन केंद्रस्थानी ठेवत महाराष्ट्र आपले पूल आणि रस्त्यांचं जाळं विणून सक्षम होतोय आणि याची सगळी जबाबदारी सक्षमपणे एम एस आर डी सीनं आपल्या खांद्यावर उचलली आहे. देशात माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या कुशल नेतृत्वात दोन हजार चौदा नंतर राष्ट्रीय महामार्गामध्ये तब्बल साठ टक्क्यांनी वाढ झाली आहे. हा नेमका आकडा एक्क्याण्णव हजार दोनशे सत्याऐंशी किलोमीटरवरून वाढून आता एक लाख सेहेचाळीस हजार एकशे पंच्याण्णव किलोमीटर झालाय. आधुनिक भारताच्या निर्मितीची ही मोदीजींनी आपल्या मनी बाळगलेली विचारधारा शिरोधार्य मानून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या महायुती सरकारनं विकासात्मक पावलं टाकण्यास सुरुवात केली आहे. केवळ याचमुळे महाराष्ट्रात मोठ्या संख्येनं पुलांची निर्मिती होतीये. त्याचबरोबर महाराष्ट्रातली प्रमुख महानगरं मुंबई आणि पुणे दरम्यानची वाहतूक गतिमान आणि सुगम होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनात राज्याची विकास यात्रा सुरू आहे. मुंबईत मानखुर्द ते वाशी दरम्यान ठाणे खाडीवर झालेल्या या तिसऱ्या पुलामुळे मुंबई पुणे मार्गाला नवा आयाम मिळालाय. ठाणे खाडीवरील प्रतिकूल हवामान आणि आव्हानात्मक भौगोलिक परिस्थितीचा सामना करत या तिसऱ्या पुलाच्या दक्षिण मार्गिकेचं निर्माण कार्य एम एस आर डी सीनं केलंय. ठाणे खाडीवर आधीपासूनच मानखुर्द वाशी दरम्यान दोन पूल कार्यरत आहेत. या पुलांवरून होणाऱ्या वाहतुकीवरचा ताण या तिसऱ्या पुलाच्या माध्यमातून कमी होईल. तसंच या तिसऱ्या पुलाच्या मुंबई ते नवी मुंबई आणि नवी मुंबई ते मुंबई या दोन्ही उत्तर आणि दक्षिण मार्गिकांचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. खाडीवर उभारण्यात आलेल्या या प्रत्येक मार्गिकेची लांबी तीन पूर्णांक अठरा किलोमीटर आहे. ठाणे खाडीवर आव्हानात्मक स्थितीत उभा राहिलेला पूल अभियांत्रिकी कौशल्याचा उत्तम नमुना म्हणून नावारूपाला आलाय. या पुलाची निर्मिती ही फॉर्म ट्रॅव्हलर नावाच्या अत्याधुनिक यंत्राच्या माध्यमातून करण्यात आली आहे. ही निर्मिती करताना पुलाच्या एकूण लांबीचे अठरा सेट बनवले गेले. या अठरा सेट्सचं सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम प्रत्यक्ष हवेत म्हणजे अधांतरीच पूर्ण करण्यात आलं. यासाठी खाडीच्या कोणत्याही टोकावरून मानवी किंवा इतर यंत्रांची मदत घेतली गेली नाही, हे विशेष आहे. केवळ आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं पुलाची निर्मिती होणं ही महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे.